सुटला.
सुटला सत्तावन्न सुटला आणि सत्तावन्न मध्ये सुद्धा नऊ गाड्या आहेत आणि नऊ गाड्यामध्ये लढत चालू आहे. मैदान आदतच आहे आणि आदतला वेगळे स्पीड आहे, त्यामुळे आदतला आता मोठे बैलगाडी मालक म्हणायला लागले आम्हाला पैऱ्याला देता का, त्यामुळे आदतचे सुद्धा मैदान भयान व्हायला लागलेत. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व.
हा बाबा घातलं लोटाने बाबाने उलट होऊन. हा
गाडी क्रमांक सत्तावन्नचा निकाल आहे. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी श्रीखंड प्रसन्न कार्तिक अजय जाधव कलढोण बूथ या गाडीचा एक नंबर आला. विजेता बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक अभिनंदन.
बाबाला आत्ताशी चारशे चाळीसचा करंट लागला.
गडी क्रमांक छप्पन मध्ये सुंदर अशी गाडी पाहिली, बुलेट आणि निमगावकरांच्या सुंदरची गाडी. त्याबद्दल छोट्याला पाचशे रुपयाचं बक्षीस दिलाय आणि समालोचन करताना दोनशेचं बक्षीस दिलं.
बाबा काय आता टायलीत
आपला मनपूर्वक धन्यवाद.
बाबा काय आता टायलीच्या बाहेर येणार नाहीत, ये म्हणलं तरी.
<laughs> वया अठ्ठावन्न वळा एकला जान बाजूला शंकर राणा परतरवाडी.